पावसाळा सुरू झाला तर सर्वांना मंचुरियन खायची इच्छा खूप होते. त्यासाठी आज मी तुमच्यासमोर सोयाबीन मंचुरियन कसे बनवायचे ते घेऊन आली आहे. नमस्कार मंडळी, सुवर्ण रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण सोयाबीन मंचुरियन कसे बनवायचे ह्याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, तर तुम्ही ही पूर्ण पहा. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. लागणारी सामग्री, इकडे मी एक वाटी सोयाबीन घेतले आहेत. आता आपण त्याची मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपली पूड तयार आहे. आता आपण ती एका भांड्यात काढून त्यामध्ये एक वाटी किसलेला कोबी टाकणार आहोत. कोबी टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण, मिरची व अद्रक ह्याची पेस्ट टाकणार आहोत. पेस्ट टाकून झाली की आपण त्यामध्ये एक वाटी मिरची पावडर, एक अर्धी वाटी गरम मसाला टाकणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी शेजवान, चवीनुसार मीठ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा सोया सॉस आणि एक चमचा विनेगर टाकणार आहोत. सोया सॉस हे टाकणं तुमच्या हिशोबाने, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकतात किंवा नाही, ऑप्शनल गोष्ट आहे. विनेगर टाकून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी फ्राय मसाला टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये थोडे तांदळाचे पीठ व एक वाटी कॉर्नफ्लॉवर टाकून ते व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहोत. लक्षात घ्या, कोबीला पाणी सुटते म्हणून पाणी टाकण्याची आवश्यकता नाही. पाण्याची आवश्यकता वाटेल तेव्हा थोडे पाणी घालून परत ते मळून घ्या. पीठ मळून झाल्यानंतर त्याला दहा मिनिटं झाकून ठेवा. दहा मिनिटांनं झाल्यानंतर तुम्ही त्या पिठाचे मंचुरियनच्या आकारात छोटे छोटे गोळे करून घ्या. गोळे तयार झाले आहेत. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर मंद आचेवर ते आपल्याला मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मंद ठेवा, जेणेकरून मंचुरियन कच्चे राहणार नाहीत, ते व्यवस्थित शिजतील. तुम्ही बघू शकतात आपले मंचुरियन तयार आहेत. खायला अगदी छान व चविष्ट लागणार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी एकदा जरूर ट्राय करा. रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. अशाच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.